Solapur शहरात अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौक ते देगावकडे जाणारा एकशे तीन वर्ष जुना रेल्वेचा ब्रिज भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून डिसेंबर महिन्यात पाडला जाणार आहे. रेल्वेनं याबाबत Solapur महापालिकेला पत्र पाठवून पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी असं कळवलंय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी अडतीस कोटी रुपये खर्च करून नवीन ब्रिज बांधला जाणार आहे. मात्र रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे ये जा करण्यासाठी संभाजी महाराज चौकातून अवंतीनगर मार्गे चौपन्न मीटर रस्ता हा एकमेव पर्यायी रस्ता होऊ शकतो. या रस्त्याचं काम रखडलं होतं. आता रेल्वे ब्रिज पाडणार म्हटलं की महापालिकेचे अधिकारी खडबडून जागे झाले असून ज्या ठिकाणच्या सतरा झोपड्या पाडल्या तिथं दोनशे मीटर रस्ता करण्याचं काम वेगानं सुरू आहे. अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजचं काम एका बाजूनी बऱ्यापैकी झालं असलं तरी दुसऱ्या बाजूला धुम्मा नावाच्या व्यक्तीकडून महापालिकेकडे जागेची नुकसान भरपाई पैशाच्या स्वरूपात मागण्यात आली आहे. त्यामुळे पलीकडील बाजूस अद्याप काम होणं बाकी आहे. तरीही महापालिकेचे अधिकारी डिसेंबर महिन्यापासून हा चोपन्न मीटर रस्ता म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अवंतीनगर मार्गे देगाव येथील सीएनएस हॉस्पिटल पर्यंतचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करणार आहोत असं सांगतायत. सोलापुरातील उड्डाणपूल ज्याप्रमाणे गेल्या दहा वर्षांपासून चर्चेत आहे, त्याचप्रमाणे हा चोपन्न मीटरच्या रस्त्याची अवस्था झाली आहे. आता किमान रेल्वेचा ब्रिज पाडणार म्हटल्यानंतर या कामाला गती येऊ लागली आहे. वास्तविक पाहता रेल्वे ब्रिज पाडण्यापूर्वी ट्रायल म्हणून पर्यायी रस्ते कसे आहेत याची चाचणी करण्यासाठी मॉक ड्रिल घेणं गरजेचं आहे, अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.